उपाय सापडत नाही तोपर्यंत तो तुमच्याशी काय बोलावं हा माझ्या समोर प्रश्न होता म्हणून इतका उशीर झाला न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती आगस्टीन जॉर्ज मॅसी यांनी जो या संदर्भातला निर्णय दिला तो एकशे पाच पानांचा आहे टेक्निकल फ्लो असावा तो टेक्निकल फ्लो मला या निर्णयात कुठेही दिसला नाही परंतु तरी देखील काही मंडळींनी या विरुद्ध रीड पिटीशन दाखल केलं आहे त्यावर काय उपाय येतो काय नाही हे मला माहित नाही पण फारसं काही त्याने पिटीशन मध्ये निघेल असं मला वाटत नाही मग आता याच्यावर उपाय काय तेव्हा पासून लागू होतो आहे या संदर्भात एनसीटीई आता एक आदेश काढेल आणि एनसीटीई नंतर महाराष्ट्र शासन त्याच्यावर एक आदेश का काढेल त्या आदेशाच्या दिनांकापासून महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांना हा निर्णय लागू असेल रीट पिटीशन याचिका दाखल केली म्हणजे हा निर्णय थांबला असा त्याचा अर्थ होत नाही जोपर्यंत या निर्णयाला कुठेतरी स्थगिती मिळत नाही तोपर्यंत हा निर्णय अस्तित्वात आहे अद्यापपर्यंत पर्यंत स्थगिती मिळाली नाही पुढे मिळण्याची शक्यता मला दिसत नाही त्यामुळे ज्या क्षणाला महाराष्ट्र सरकार आदेश काढेल त्या दिवसापासून हा निर्णय थांबवल या निर्णयाचा परिणाम महाराष्ट्रातल्या सहा लाख एक्क्याऐंशी हजार शिक्षकांवर होणार आहे म्हणजे जवळपास सगळे अनुदानित अनुदानित कॉन्व्हेंट आणि जे सेवेत है पगार घेतात असे शिक्षक तीन लाखापेक्षा जास्त आहेत म्हणजे या सगळ्यांवर या निर्णयाचा परिणाम भविष्यात होणार आहे यांनी सांगितलं की पाच वर्षाची मुदत ज्यांना सेवेत राहिली आहे म्हणजे ज्यांना पाच वर्ष रिटायरमेंटला आहे त्यांना हा निर्णय लागू नाही त्यांना टीईटी करण्याची गरज नाही पण त्यांना प्रमोशन देखील मिळणार नाही त्यांना इतर फायदे देखील मिळणार नाही असंही त्या निर्णयात म्हटलेलं आहे आता विषय असा आहे की मग हा निर्णय कायद्याला धरून आहे का यात कोणता टेक्निकल सुरू आहे का याचा अभ्यास केल्यानंतर मला एक दिसलं की ही लोकशाही व्यवस्था आहे लोकशाही व्यवस्थेमध्ये कुठलाही निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही म्हणजे आम्हाला जर आज म्हटलं की तुम्हाला तीन गोळ्या म्हणून नोकरी काढून टाकतो हे योग्य होईल का यांनी पहिले सांगितलं असतं तर तीन पुरवू दिले नसते सांगण्याचं तात्पर्य पूर्वलक्षी प्रभावाने हा निर्णय लागू होऊ शकत नाही मग तेरा दोन अस्तित्वात आहे का नाही तेरा दोन तेराचा जी आर अधिक्रमित आपोआप होईल आर टी एज्युकेशन ऍक्ट आला आहे एक एप्रिल दोन हजार दहा ला या ऍक्ट नुसार लागू झालेली आहे म्हणून हा निर्णय जास्तीत जास्त रीट पिटिशन मध्ये एक चार दहा पूर्वी लागलेल्या लोकांना लागू होणार नाही परंतु एक चार दहा नंतर जे सगळे आलेले आहे सेवेत त्या सगळ्यांना टी टी कंपल्सरी करणे जरुरी आहे आज मी जे म्हणतोय की एक चार दहा पूर्वी लागू होणार नाही हे उद्या रीट पिटिशनचा निकाल आला तर आपल्या बाजूने अदरवाईज या निकालामध्ये मात्र एक चार दहा पूर्वी देखील जे शिक्षक आहेत त्यांना डी कंपल्सरी केलेली आहे मग आता येतो की आपण आपल्या सेवा कशा वाचवायच्या अभ्यास करता करता माझी ताब्यात देखील काळी झाली म्हणजे प्रमती कल्चर ट्रस्ट ही दोन हजार चौदा मध्ये सुप्रीम कोर्टात साठी हे लागू नाही म्हणून पण तरी देखील आहे तो मायनॉरिटीचा निर्णय न घेता कोर्टाने मायनॉरिटीची केस ही दुसऱ्या खंडपीठापुढे केली आणि स्वतः हा निर्णय दिलेला आहे त्यांनी आता आता दुसरा मुद्दा असा येतो की आता याच्यात उपाय आम्हाला उपाय तर लागेल तर पहिला मुद्दा असा आहे की शासनाचा आदेश निघाल्यानंतर आम्हाला दोन वर्ष टीईटी करायची शासन शासनाला एक मी विनंती करणार तुम्ही रेग्युलर वेगळी घ्या आणि शासकीय सेवेत जे कर्मचारी आहेत त्यांची टीईटी वेगळी घ्या दोन वर्षात किमान सहा परीक्षा शासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी घ्या जेणेकरून त्यांना योग्य संधी मिळेल आणि त्यांची वेगळी परीक्षा असल्यामुळे आता मला सांगा आमचं हे वय आहे का अभ्यास करायचो किती वर्ष केली इतकी नोकरी केली आणि आता हे जर परीक्षा द्यायला होत असतील तर हा दुर्विलास आहे दैव दुर्विलास आहे मग आता मुद्दा येतो की शासकीय सेवेत असलेल्या लोकांची परीक्षा म्हणजे शासकीय सेवेत आणि खासगी अधिकारी शाळेत अशा लोकांची परीक्षा घेत असताना त्यांना थोडे सोपे प्रश्न विचारा कोण किती पर्याय निवडा चार तीन दोन एक असंही होऊ शकत पण यासाठी सभागृहात जाणं अत्यंत गरजेचं आहे दुसरा उपाय काय आहे याच्यात का दुसरा उपाय पण आहे तो दुसरा उपाय अतिशय अभ्यास करून मी तुम्हाला सांगतो आहे या देशात एकोणीसशे सहासष्ट ला बडकस कमिशन आलं होतं कमिशन पूर्वी कोठारी कमिशन नियुक्त झालं होतं कोठारी कमिशन नियुक्त झालं एकोणीसशे चौसष्ट ला आणि रिपोर्ट आला कोठारी कमिशनचा एकोणीसशे सहासष्ट ला कोठारी कमिशन हे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शासनाला सुधारणा सुचवा यासाठी आलं होतं आणि कोठारी कमिशननी आपल्या रिपोर्टमध्ये त्यावेळेस प्राथमिक शिक्षण जे चौथा वर्ग पास होते ज्युनियर पीटीसी होते सिनियर पीटीसी होते ते किमान मॅट्रिक आणि डीएड असले पाहिजे कोठारी कमिशनच्या या रिपोर्टचा आधार घेऊन बडकस कमिशन हे वेतन कमिशन होत त्या बडकस कमिशनने देखील कोठारी कमिशनच्या या सगळ्या सूचना आपल्या अहवालात घेतल्या आणि त्यांनी देखील की दुसऱ्या वेतन आयोगाप्रमाणे जर पदार द्यायचा असेल तर प्रायमरी टीचर हा किमान सातवा वर्ग पास न होता तो मॅट्रिक असला पाहिजे आणि तो असला पाहिजे एक जुलै एकोणसत्तर ला तो दुसरा पे कमिशन लागू झाला आणि त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने मग कोठारी कमिशननी आणि बडकस कमिशननी हा निर्णय राज्यावर सोडला होता की कि यांना किती मुदत द्यायची पण हे मॅट्रिक असले पाहिजे हे मॅन्डेटरी केलं आणि डीएड पण असले पाहिजे मग त्यावेळेस सरकारने म्हणजे महाराष्ट्र शासनाने यांना मॅट्रिक होण्याकरता मुदत दिली काही विशिष्ट आणि त्या मुदतीत जे मॅट्रिक होते ते सरकारी खर्चाने डीएड करतील सरकार त्यांना पगारी डीएड त्यावेळेस करून देत होत मग पुढे काय झालं की त्यावेळेसचे काही लोक मॅट्रिक पण पास होऊ शकले नाही हा विषय घ्या मग आता ते हजारो लोक जर मॅट्रिक पास होऊ शकले नाही तर आता त्यांचं करायचं काय त्यांना वेतन तर देता येणार नाही जे बडकस कमिटीने सांगितलं कुठल्याही कमिशनने सुचवलं त्याप्रमाणे मग त्यावेळी त्यांच्या अनुभवाचा केलेल्या सेवेचा पूर्ण विचार करून राज्य शासनाने त्यांना मानव प्रशिक्षित घोषित केलं म्हणजे कुठलीही परीक्षा न देता त्यांना मानव प्रशिक्षित आहे असा एक शासन आदेश काढला अध्यादेश काढला विधिमंडळात तो ठराव आणला आणि त्यांच्या सेवा त्यावेळेस कायमस्वरूपी रिटायरमेंट पर्यंत ठेवली मग आता आमच्याजवळ काय उपाय राज्यात एक पूर्व उदाहरण घडलंय मग दुसरं उदाहरण घडू शकत नाही का पहिला उपाय आपण टी केलं पाहिजे सहा घेतले पाहिजे शासकीय सेवेत असलेल्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यासाठी त्यास शासनाने संधी देऊन त्यांच्यासाठी वेगळी परीक्षा घेतली पाहिजे त्यांना सोपे प्रश्न विचारले पाहिजे आणि हेही शक्य नाही झालं तर एकोणीस एकोणावीसशे शहात्तरला म्हणजे चौऱ्याहत्तर तेहात्तरच्या निर्णयान जे घडलं राज्य शासनाने जसं त्यांना मानव प्रशिक्षित म्हणजे मॅट्रिक आणि डेड दोन्ही पण घोषित केलं तस आम्हाला मानवी अशी एकंदर ही प्रक्रिया मग आता मी काही नव्याने सांगत नाही काल्पनिक सांगत नाही चंद्रावरचे तारे तोडून आणून देतो असं सांगत नाही या राज्यात पूर्वी जे घडलं ते मी पुन्हा करू शकतो हे तुम्हाला सांगतोय पण त्यासाठी मी सभागृहात असलो पाहिजे हेही महत्वाचं राईट टू लाईफ आहे आणि घटना ची कलम तीस इंटू ब्रॅकेट वन एन टू मायनॉरिटी संस्थेला टू एस्टॅब्लिश अँड ऍडमिनिस्ट्रेशन हा पूर्ण अधिकार आहे जर अभ्यास केला तर ट्वेंटी वन ए प्रमाणे राईट टू लाईफ एज्युकेशन आहे त्यामुळे तुम्हाला ई टी मायनॉरिटीला लागू करावीच लागेल परंतु घटनेच्या थर्टी टू ब्रॅकेट वन टू तु मध्ये तुम्हाला एस्टॅब्लिशमेंट ऍडमिनिस्ट्रेशनचा पूर्ण अधिकार असल्यामुळे तुम्हाला टी लागू करावी लागेलच असं नाही त्यामुळे मायनोरिटीच्या संदर्भातला हा निर्णय काय असेल हे आता सांगू शकत नाही परंतु निश्चितपणे बाकी सर्वांना टीईटी लागू आहे आणि भविष्यात त्याची उपाययोजना आपल्याला केली पाहिजे या निमित्ताने माझी महाराष्ट्रातल्या तमाम चालकांना हात जोडून नम्र विनंती आहे ती अशी की सध्या त्यांच्या शाळेत रिक्त जागा असतील तर सर्वप्रथम तुमच्याकडे एक ते आठ ला शिकवणारे शिक्षक जर पात्रता धारक असतील तर त्यांना प्रमोट करा आणि मग एक ते आठच्या जागा पीईटी पास लोकांच्या भरात म्हणजे यामुळे असलेल्या शिक्षकांवर त्याचा कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही आता अशी विनंती करताना ज्या शाळा फक्त आठ नऊ दहा आहे आणि त्याच्यावर ऑलरेडी सगळे शिक्षक भरले आहेत अशा वेळेस जो सगळ्यात ज्युनियर शिक्षक असेल सगळ्यांचं क्वालिफिकेशन जर सारखं असेल तर सगळ्यात ज्युनियर शिक्षक जे असेल त्याला टी टी लागेल किंवा जर चार मध्ये एखादा डीएड असेल आणि बाकी बीएड असतील तर डीएड वर टी टी करावी लागेल तुम्ही समजावून घ्या तुमच्या संस्थेतल्या असलेल्या स्थितीनुसार तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय तुम्ही घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे जेणेकरून एकही शिक्षक बाधित होणार नाही अशा प्रकारचा विचार करून निर्णय ಮಾಸಿ ಮಾಹಿತಿ ಸಂಸ್ಥಾಚಾರಕ